त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाबो, लक्ष 84 योन्या आहेत. त्यापैकी 83,99,999 योन्या ह्या माणसानं, जीवानं ह्या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर जोडून घेतलेले योन्या आहेत. अनंत वाईट कामं केले आणि त्या वाईट कामं केल्यानंतर त्याला त्या लक्ष 84 योनी 83,99,999 योन्याची प्राप्ती झाली. परंतु एक मानव योनी अशी आहे की ती योनी परमेश्वरानं तीन मूळ सृष्ट्या रचना, तीन मूळ सृष्ट्याची रचना केली आणि तीन मूळ सृष्ट्यामध्ये जीवाला फक्त 12-12 वर्षाचे मनुष्याचे देह दिले. कुत्र्या मांजराचे देह परमेश्वरानं जीवाला दिले नाही, तर फक्त मनुष्याचे देह दिले. आणि ते ते देह कशासाठी दिले, तर एक तर ज्ञान मिळवून घेण्यासाठी, ज्ञान प्राप्त करण्यासाठी आणि ज्ञान प्राप्त करून आपल्याला जो परमेश्वराचा जो आनंद आहे तो आनंद प्राप्त करून घेण्यासाठी, आपली जी अनाद्या जे आपल्याला लागलेली आहे, तो जो रोग झालेला आहे आपल्याला वज्रकिटकीचा, तो वज्रकिटकीचा रोग आपला दुरुस्त करण्यासाठी, त्या रोगापासून मुक्त होण्यासाठी आपल्याला हा मनुष्यदेह दिलेला आहे. तर ह्या म्हणून लक्ष 84 योनी आहेत, तर 83,99,999 योन्याला परमेश्वरानं बुद्धी दिली नाही, वाचा दिली नाही, स्वातंत्र्य दिलं नाही. पण हा जो मनुष्यदेह आहे, तर ह्या मनुष्यदेहाला परमेश्वरानं बुद्धी दिली, वाचा दिली आणि स्वातंत्र्य दिलं. तर आपण बुद्धी दिली म्हणजे ज्ञान दिलं नाही, फक्त बुद्धीची स्मृती, तिच्यामध्ये ज्ञान प्राप्त करून घेण्याची स्मृती आहे असा झराक त्याला ते हे करून प्राप्त करून दिला आपल्याला. आणि तर स्वातंत्र्याचं बी तसंच दिलं आणि वाचा बी तशीच दिली आपल्याला. मग आपण त्या बुद्धीचा विकास करायचा आपल्याला. आपल्याला आपल्या जो वाचा आहे त्या वाचेनं आपल्याला परमेश्वराचं चिंतन करायचं आहे आणि स्वतंत्रता जे आहे त्या स्वतंत्रेनं आपल्याला स्वतंत्र वागायचं आहे. त्रिगुणाच्या आहारी जाऊ, आपण नेहमी त्रिगुणाच्या आहारी जातो.
हा त्रिगुणाच्या आहारी जाऊन आपण कर्म करतो. सर्व सर्व प्रकृती जाहीर गुणे म्हणजे सगळं प्रकृतीच्या अधीन होऊन आपण कर्म करतो, तर ते कर्म करायचे नाही. तर आपल्याला तसं स्वातंत्र्य दिलं आहे देवानं. जरी मायेनं आपल्याला त्रिगुणानं ह्या देहामध्ये बांधून टाकलेलं आहे, तर रज तम सत्व, तर सत्वगुण कसा बांधतो? तर तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामयम सुखसंगेन बध्नाति ज्ञानसंगेन चानक. सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं तो बांधून टाकतो. आणि रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भव तन्नी बध्नाती कोणते कर्मसंगेन देईना, कर्माच्या आसक्तीनं बांधून टाकतो. आणि तमसो ज्ञानजम विधी मोहनम सर्व देईना प्रमाद आळस निद्रावी तन्नी बध्नाती भारत. आणि तो तमोगुण प्रमाद आळस निद्रा यानं बांधून टाकतो. तर ह्या तीन गुणांना आपण कर्म करत असतो, परंतु ह्या तीन गुणांना आपल्याला परमेश्वरानं स्वातंत्र्यता देऊन आपल्याला हे तीन गुणाच्या बाहेर जाऊन आपल्याला कर्म करण्याची स्वतंत्रता आपल्याला दिली आणि कसं कर्म करायचं ती बुद्धी दिली. म्हणून आपण काय करायचं, उभे सुकृत दुष्कृते आणि तस्मात् देव जसो योग कर्म सुकौशल्य. आपण बुद्धियुक्त जे आहे ते उभे सुकृत दुष्कृते, बुद्धीनं सुकृत काय दुष्कृत्य काय हे बघायचं आहे आपल्याला. बुद्धियुक्त जे आहे ते उभे सुकृत दुष्कृते तस्मात् देवाय जसो योग कर्म सुकौशल्य. योगा परमेश्वराचं चिंतन करणं, योग म्हणजे परमेश्वराचं चिंतन करणे, कर्मसु कौशल्य जे परमेश्वराचं चिंतन करण्यातच आपल्या मानवदेहाचं श्रेय आहे, आपलं कौशल्य आहे, असं श्रीकृष्ण महाराजांनी आपल्याला सांगितलं. तर मायबाबा, तर आपल्याला असा बुद्धीचा विकास करायचा, आपल्याला बुद्धीचा विकास करून ते ज्ञान घ्यायचं आहे. तर ज्ञान म्हणजे काय? ज्ञान म्हणजे काय म्हणले न, आणि ज्ञान कशामुळे घ्यायचं ज्ञान? कारण ज्ञानासारखं पवित्र काहीच नाही. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमेव विद्यते तत्स्वयं योग संसिद्ध कालेनात्मनिवंदती. आणि तसं ज्ञान आपल्याला जर झालं, ते ज्ञान जर आपण प्राप्त करून घेतलं, तर त्या ज्ञान प्राप्त करून घेतल्यानंतर आपल्याला यज्ञत्वान पुनर्मोह मेव मेशेशी पांडव, पुन्हा तुम्हाला मोह येत नाही. आणि ते मोह, ते ज्ञान कोणाकडून प्राप्त करून घ्यायचं आहे? त्या ज्ञानी माणसाकडून. आणि त्या ज्ञानी माणसाकडे जायचं आहे आणि त्या ज्ञानी माणसाकडे जाऊन तद्विधी परिपातेनं परिप्रश्नेन सेवा आहे, त्याला चांगल्या प्रकारे प्रश्न करायचे, म्हणजे विनम्रतेने प्रश्न करायचे, तद्विधी त्याला प्रणिपात करायचा, तद्विधी परिपातेनं परिप्रश्नेन सेवा आहे उपदेक्षंती ते ज्ञान ज्ञानीनच तत्वदर्शिन. आणि यज्ञात्वान पुनर्भव मेव मेशेशी पांडव येन भूतानि शेषेन द्रक्ष्यात मन्यत्वमयी.
असं श्रीकृष्ण महाराज म्हणले की पुन्हा एकदा ज्ञान झालं की पुन्हा आपल्याला अज्ञान होण्याचं कारण नाही. त्यामुळं आपण ही जी बुद्धी दिली आपल्याला परमेश्वरानं, तर ती फक्त कशाला चांगलं वागण्यासाठी दिली. आपल्याला सार काय आहे, आसार काय आहे, परमेश्वर काय आहेत, देवता काय आहेत, जीव काय आहे, हे सगळं बघण्यासाठी आणि त्याचा विचार करून आपल्या हिताचं काय आहे ते हिताचं कार्य करण्यासाठी आपल्याला परमेश्वराने ही बुद्धी दिली. म्हणून आपण देवता जे आहेत, तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात जे कामस्थ हृत ज्ञाना प्रपदेंतेने देवता, ज्याचे म्हणजे बुद्धी हरले गेली असे लोक त्या काम बुद्धी देवतेच्या नादी लागतात. कामस्थ हृत ज्ञाना, कामानं त्याचं ज्ञान हरवून टाकलेलं आहे. कामस्थ तर हो त्याच्या बुद्धीवर त्यानं ताबा घेतलेला आहे. कामस्थ हृत ज्ञाना प्रपदेंतेने देवता तमतम नियम असताय प्रकृती आणि तसं. आणि एव याम्याम तनु भक्त श्रद्धया सुमिच्छिती तस्य तस्या चलाम सदाम तामेव दधामी. ते म्हणले ज्याचं ज्ञान हरून गेलेलं आहे ते लोक देवतेची पूजा भक्ती करतात आणि ज्याचं बुद्धी हरून गेलेली नाही ते परमेश्वराची प्राप्ती करतात, परमेश्वराची भक्ती करतात. कामस्ते ते ज्ञाना प्रपदेंतेने देवता तमतम नियम असताय प्रकृती आणि तस्वया यव याम्याम तनु भक्त श्रद्धया शिशुमिच्छिती तस्य तस्या त्याला श्रद्धा तामेव विदधामी. आणि मी त्याला फळ वास्तविक माझ्याकडून जाते. आणि त्याची बुद्धी जसे जसे ज्या देवतेची भक्ती जसे लोक करतात तर त्या देवतेवर त्याची बुद्धी मी तशी बसून देतो. मला काय करायचं आहे, माझं काही घेणं नाही. आणि मग तमतम नियम असताय प्रकृत्या यव तनु भक्त श्रद्धया सुमिच्छिती तस्य तस्या चलाम सदाम तामेव विदधामी. सतया श्रद्धायुक्त तस्या राधार्मी येते लभतेच तत कामान मयव वितान. आणि ते जसे करते तसे त्याला फळ मिळते. मयता अंत होतो फलम तेषाम तद्भवतेल मेसाम देवान देव यजो यांती मदभक्ता यांती यांती मग दत्ता यांती मामपी. जे देवतेला भजतात ते देवतेला जातात आणि मला जे भजतात ते मला प्राप्त होतात. देवान देव यजो यांती मग धरता यांती अंत अंत होतो फलम तेषाम तद्भवतेल मेसाम देवान देव यजो यांती मदभक्ता यांती मामपी, असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं. तर हे ज्ञान घेऊन आपण हे करायचं आहे. काय करायचं आहे? परमेश्वराची भक्ती करणं योग्य का देवतेची अयोग्य? कारण श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं जे कामुक लोक आहेत ते देवतेची भक्ती करतात आणि देवतेचं फळं कसं आहे तर ते नश्वर फळ आहे, तर हा ब्रह्मभुवना लोका पुनरावर्ती नोर्जुन, असं तर यामुळं आपण हे सगळं ज्ञान घ्यायचं आहे अध्यात्म्याचं, आणि कारण त्या अध्यात्माच्या ज्ञानासारखं पवित्र काहीच नाही. आणि ते ज्ञान घेतल्यानंतर तत्स्वयमेव संशित कालनात्मनी विंदती. आणि मग नंतर काही काळानं का होईना पण जो ज्ञानी असेल त्याला परमेश्वर प्राप्ती निश्चित होती. आणि कारण काय, तो मग अर्जुनाने विचारलं, देवा जर मग असं असेल तर मग मी तुमची भक्ती करतो, मला ज्ञान घेतो, तुमची भक्ती करतो, परंतु माझं ज्ञान अर्धवटच सुटलं, माझं ज्ञान घेता घेता अर्धवट सुटलं, किंवा तुमची भक्ती करत असताना माझी भक्ती अर्धही सुटो. ऐती श्रद्धा पेतो योगा चलित मानस अप्राप्य योग संस्थिती काम गतीम कृष्ण गच्छती. मी जर आयती झालो, भ्रष्ट झालो तर मग माझं काय होईल? आयती श्रद्धा पेतो योगा चलित मानस अप्राप्य योग संस्थिती काम गतीम कृष्ण गच्छती कच्चिनो भरविष्ट छिन्ना भ्रमेव नश्यती अप्रतिष्ठो मा भाव विमुढो ब्रह्मदेपती. यतन्मे संशय कृष्ण छेतु मरस्य शेषता तो धन्य संशय शासे छेतान हिपपद्धती. तर असं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनानं श्रीकृष्ण महाराज विचारलं, मी तुमची भक्ती करतो, ज्ञान घेतो, पण माझं ज्ञान अर्धवट सुटलं किंवा भक्ती अर्धवट सुटली तर माझं काय होईल? मी त्या ढगाप्रमाणे छिन्न विच्छिन्न होऊन तर पडणार नाही. ते म्हणले पार्थ, ते म्हणले अर्जुना, पार्थ नैव नामुत्र विनास्तस्य विद्यते. मग ह्या जन्मी बी त्याची अवगती होत नाही आणि पत्र म्हणजे अधोगती होत नाही आणि अमूत्र म्हणजे दुसऱ्या परलोकी देखील त्याची अवगती होत नाही अर्जुना, अधोगती होत नाही. पार्थ नव्हे नामुत्र विनाशस्ते विद्यते नाही कल्याण कृत कच्चित दुर्गतीम तात गच्छति प्राप्य पुण्यकृता लोका नुषित्वा शाश्वती समा सुचीनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो विजायते. आणि तसं अर्धवट झालेला ज्ञानी, अर्धवट झालेलं राहिलेलं परमेश्वराचं चिंतन, तर तो तसा माणूस जो आहे योगभ्रष्ट बनल्या तर त्याला आणि त्याचा जन्म सुखी आणि सुचीनाम चांगल्या घरी जन्म होतो. सुचीनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो विजायते. किंवा अथवा योगिनामेव कुले भवती धीमताम येतधी दुर्लभतरम लोके जन्म दिवस. तर किंवा अत्यंत चांगल्या श्रेष्ठ घरात जन्म होतो आणि कुले भवती धीमता, आणि हा जो जन्म आहे तो अतिशय दुर्मिळ जन्म आहे. येतधी दुर्लभ लोके जन्म. तर आणि मग तिथं गेल्यावर काय होतं आहे, तत्र तर बुद्धिसंयोगम, तुम्ही जे अगोदर परमेश्वर चिंतन केलेलं असतंय किंवा अर्धवट ज्ञान सुटलेलं असतंय ते पुन्हा तिथं तुम्हाला आठवते. तत्र तर बुद्धिसंयोगम लभते पौरदेहिकम येत तेच ततो वय संशोधन करून नंदन आणि पूर्वाभ्यासेन तेन हरेती हे सोपिसा. आणि तुम्ही त्याच्याकडे वाढलाच असेल अर्जुना, पूर्वाभ्यास असल्यामुळं तू त्याच्याकडे वाढलाच असेल. पूर्वाभ्यासेन तेन ह्रियते ह्यसोऽपि सा आणि जिज्ञासोपयोगस्य शब्द ब्रह्माति वर्तते. तू त्या शब्द ब्रह्माला म्हणजे चार वेदाच्या ज्ञानाला तू पार करून जाशील अर्जुना. शब्द ब्रह्माति वर्तते प्रयत्नादेते माणूस तो योगी संस्थित किल्मस अनेक जन्म संस्थित ततो याती परामगती. त्यामुळं अर्जुना तू परमेश्वराचं चिंतन कर किंवा ज्ञान घेण्याचा प्रयत्न कर, कारण परमेश्वराचं चिंतन करणाऱ्याला तर योगी म्हणतात, तपस्वी म्हणतात. तपस्वी भेदिक योगी ज्ञानी भोपी मतोधिक कर्मी भेचाधिक योगी तस्माद योगी भव अर्जुना. असं अर्जुनाला श्रीकृष्ण महाराज सल्ला देतात आणि ते म्हणतात अर्जुना योगी कसा हो, योगिनामपि सर्वेषां मद्गतेनांतरात्मना श्रद्धावान भजते माम समयुक्त तमोमता. तो सगळ्या योग्यात श्रेष्ठ योगी, योगी राम मद्गतेनांतरात्मना श्रद्धावान, श्रद्धापूर्वक माझी भक्ती करणारा योगी हो. मद्गतेनांतरा श्रद्धावान भजते माम समयुक्त तमो, तसा योगी मला मान्य आहे. म्हणून मायबापो एकतर ह्या जन्मामध्ये आल्यानंतर एकतर बुद्धीचा विकास करा, बुद्धीचा विकास करून अध्यात्माचं ज्ञान प्राप्त करून घ्या, तर तुम्हाला ते ज्ञान पुन्हा पुन्हा दुसऱ्या जन्मात आठवण आणि तुम्ही त्याच्याकडे वळल्या जाता आणि पुन्हा तिथं जास्त ज्ञान घ्यायला सुरुवात करता आणि तुम्हाला परमेश्वर प्राप्ती होईल. आणि किंवा तुम्ही परमेश्वराचं चिंतन करा, परमेश्वराचं चिंतन केलं तर कारण तुम्ही योगी होतात, कारण योगी जो झाला माणूस तो तपस्यापेक्षा श्रेष्ठ आहे, ज्ञानीपेक्षा श्रेष्ठ आहे, कर्मयोग्यापेक्षा श्रेष्ठ आहे. त्यामुळं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला योगी होण्याचा सल्ला दिला. आणि मायबापो मी बी तुम्हाला तेच सल्ला देतो, तर तुम्ही योगी व्हा. आणि या कसे योगी व्हा, योगिनामपि सर्वेषां मद्गते नांतरात्मना, सगळं चित्त परमेश्वरात ठेवणारा योगी व्हा, कारण तशा योग्याला काही काळानं परमेश्वराची प्राप्ती निश्चित होऊ शकते. तुम्हाला देखील निश्चित परमेश्वराची प्राप्ती होईल असं माझं मत आहे, असं गीतेचं मी मत आहे. तर मायबापो याप्रमाणे तुम्ही ऐकाल अशी मी अपेक्षा करतो आणि सतत परमेश्वराचे चिंतन कराल. तुमची जी बुद्धी दिली तुम्हाला देवानं, स्वातंत्र्य दिली, वाचा दिली, वाचेने परमेश्वराचं चिंतन करा, स्वतंत्रतेनं वागा, त्रिगुणाच्या अधीन होऊन वागू नका आणि बुद्धीचा विकास करा. बुद्धीचा विकास अन्य नाही तुझे, एका कौशवराजे सकळ सिद्धी. आणि परमेश्वरच तुम्हाला सिद्धी देईल जर तुम्ही बुद्धीचा विकास केला तर. तर मायबाप त्यामुळं आपलं भलं आपणच आपल्याच हाती आहे, आपलं भलं करून घेणं आपल्याच हाती आहे, म्हणून आपण सावध झालो पाहिजेत आणि आपलं भलं करून घेण्याच्या मागे लागलो पाहिजेत असं माझं मत आहे. तर एवढं सांगतो तुम्हाला आणि इथंच तुमची रजा घेतो आणि थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.